ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नाशिकमध्ये बिबट्यांचा सुळसुळाट, वनविभागाचे सतर्क राहण्याचे नागरिकांना आवाहन. नाशिकमध्ये बिबट्याचा सुळसुळाट वाढला असून वनविभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे.
बिबट्या असल्याची माहिती मिळाली होती. बिबट्या असल्याची शक्यता नाही, बिबट्या असू शकते अशीही शक्यता नाही. महात्मा नगर गंगापूर रोड परिसरात बिबट्या असल्याची माहिती मिळाली की नागरिक बिबट्या बघायला गर्दी करतात, त्यामुळे अडथळे येतात. संध्याकाळपर्यंत आम्ही त्या ठिकाणी कॅमेरे लावले आहेत. परिस्थितीवर आमचं लक्ष असणार आहे. बिबट्या असल्याची शक्यता आहे, मात्र शाळेला दुपार सत्राची शाळा बंद ठेवण्याच्या सूचना दिल्या. शोध मोहिमेमध्ये थर्मल ड्रोनने आणि शाळेच्या CCTVचे कॅमेरे तपासणी केली आहे. शाळेच्या परिसरात दाट गवत झाडे वाढली आहेत, त्याची स्वच्छता पुढच्या 3-4 दिवसात करण्याची जबाबदारी शाळेने घेतली आहे. नागरिकांना आवाहन आहे की माहितीची खातरजमा झाल्यानंतरच विश्वास ठेवा. आज दिवसभर पुन्हा त्या ठिकाणी सर्च केलं जाणार आहे आणि त्यानंतर उद्यापासून पुन्हा शाळा वेळेत सुरू होईल, असं वन अधिकारी प्रशांत खैरनार यांनी सांगितलं.